विकास, मला गावाकडे नाही जायचंय. तुला किती वेळेस सांगितलंय. आणि तुला तर माहिती आहे ना, मला एसी शिवाय झोप लागत नाही. आणि गावाकडे कसला आला एसी?
प्रिया, अगं तू जर गावाकडची मोकळी हवा खाशील ना तर एसी विसरून जाशील. विश्वास ठेव जरा माझ्यावर.
पण विकास, ठीक आहे, पण मला संगीताची किती आवड आहे आणि मला तिथे संगीत शिकवायला कोण येईल त्याचा पण विचार कर ना तू जरा.
<laughs> प्रिया, अगं जर तू गावाकडचे भजन कीर्तन भारूड ऐकलं ना तर तुला कळेल खरं संगीत काय असतं ते, आणि तू खऱ्या अर्थाने संगीताच्या प्रेमात पडशील.
<laughs> ठीक आहे, मी येते तुझ्याबरोबर गावाकडे. पण विकास, कुठे जायचं म्हटलं कसं रे? गावाकडे तर रस्ते पण नाहीत आणि बस तर नसतातच.
एवढंच ना, अगं गावाकडे आपली बैलगाडी आहे. बैलगाडीतला प्रवास तुला खूप आवडेल.
नाही हा विकास, मी खूप समजून सांगण्याचा प्रयत्न केलाय तुला. मी तुझ्या दोन अटी मान्य केल्यात, ठीक आहे, पण मी बैलगाडीत नाही बसणार.
प्रिया, जर तू थोडीशी साथ आणि या बळीराजाने जर मला साथ दिली ना तर बघ आपल्या शेतामध्ये आपण मोती पिकवू, मोती. आणि हो, ते मोती एकदा पिकले ना तर मी तुझ्यासाठी बुलेट घेईन. बोल, येते ना आता गावाकडे?
ठीक आहे, येते, जशी तुझी इच्छा.